नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे हॉटेलमध्ये मिळते तशी अतिशय रुचकर अशी गुजराती कढी केलेली आहे. ही कढी अतिशय चवीला मस्त लागते, गोडसर चवीची असते, गरम भाताबरोबर किंवा मुगाच्या खिचडीबरोबर अप्रतिम अगदी लागते. सगळ्यात अगोदर इथे ताक करून घेतलेलं आहे. 1 कप घट्टसर दही होतं, त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याचं इथे विस्करच्या साहाय्याने घुसळून ताक करून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला कढी बनवण्यासाठी ताकाची आवश्यकता असते. आता या ताकापासून आपल्याला कढी बनवायची आहे. आता या ताकामध्ये मी अर्धा वाटी इथे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ फार जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर काय होतं की कढी आपली फार दाटसर अशी होते. त्यामुळे इथं मी अर्धा वाटी बेसन घातलेलं आहे. आणि आता हे विस्करच्या साहाय्याने एकसारखं घुसळून घ्यायचं, जेणेकरून यातल्या सगळ्या गाठी मोडतील. काय होतं, बेसन ताकामध्ये घातल्यानंतर त्याचे गाठी तयार होतात आणि त्यामुळे एकसारखं असं ताक होत नाही. तर आपल्याला हे बेसन व्यवस्थित ताकाला लावून घ्यायचं आहे या प्रकारे आणि एकसंध असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गॅसवर एक पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये 2 टीस्पून मी साजूक तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता, पण तुपाची चव खूप छान येते. त्यानंतर तूप जरासं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 4 ते 5 लवंगा घातलेल्या आहेत, एक दालचिनीचा मोठा तुकडा घातलेला आहे, अर्धा चमचा ह्याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत आणि हे सगळं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. इथं तूप जास्त घालायची आवश्यकता लागत नाही, जास्त ही कढी अशी तेलकट किंवा तुपकट अशी नसते. त्यानंतर फोडणीमध्ये मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घातलेल्या आहेत आणि 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, ज्या आपल्या गोल मिरच्या असतात ना त्या घातलेल्या आहेत. पुन्हा हे सगळं परतून घेतलं. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटला इथे पाव चमचा मी मेथीचा दाणा घातलेला आहे. मेथीचा वास या कढीला खूप सुंदर लागतो. सगळ्यात शेवटला घालायचे, त्याच्यामुळे तो कडवटपणा जास्त येत नाही याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढे हिंग घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी छान इथे परतली गेलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे ताकाचं बॅटर तयार करून ठेवलेलं आहे बेसन लावून, ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता तळाला थोडंसं बेसन राहिलेलं मी थोडंसं पाणी घालून पुन्हा ह्याच्यामध्ये घातलेलं आहे मिसळून. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता या ताकाला चांगली उकळी येऊ द्यायची. त्या अगोदर इथे मी कढीपत्त्याचे एक 2-3 पानं घातली आहेत. तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता किंवा वरतून या प्रकारे घातली तरीसुद्धा मस्त असा वास राहतो आणि पानं हिरवीगार तशीच राहतात. आता एक 2 ते 3 मिनटं झालेली आहे, कढीला चांगली उकळी यायला लागली आहे. कढी जरा वरती फुगून येते. सतत जरा हलवत राहायचं अधनंमधनं, म्हणजे काय होतं की नाहीतर कढी उतू जाऊ शकते. आत्ता आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. अगोदर जर तुम्ही मीठ घातलं तर काही वेळा कढी काहींची फुटण्याची शक्यता असते, म्हणून एक उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ किंवा गूळ तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्या चवीनुसार या कढीमध्ये मीठ घातलेलं आहे मी आणि त्यानंतर मी इथे 2 चमचे गूळ घातलेला आहे.
गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा इथे वापरू शकता. ही कढी जराशी गोडसर अशी असते, त्याच्यामुळे गूळ मी इथे जरा जास्त घातलेला आहे. नेहमीच्या कढीपेक्षा ह्या कढीला तिखटपणा जास्त नसतो, गोडसर चवीची असते आणि मसाल्याचे जे वास आहेत म्हणजे दालचिनी किंवा आपण लवंगा जे घातल्यात त्याचा वास याला कढीला खूप छान असतो. यामध्ये इतर कुठलेही जिन्नस घालायचे नाही आहेत. ही कढी अशीच खूप छान होते. ह्याच्यामध्ये हळद घालायची पण आवश्यकता लागत नाही. ही पांढरी शुभ्र अशी कढी चवीला खूप छान लागते. वरतून भरपूर कोथिंबीर घालायची. मस्त अगदी 5 ते 10 मिनटं मी ही कढी चांगली आता उकळून घेतलेली आहे. गॅस इथे बंद करूया. मस्त आपली ही कढी तयार झाली आहे आणि अतिशय दाटसर अशी होते. जशी उकळत जाते ना तशी ती कढी अगदी दाटसर अशी होत जाते. आता आपण हे बाउलमध्ये सर्व करूया. मस्त आपली ही हॉटेल स्टाईल गुजराती कढी इथे तयार झालेली आहे. चवीला अतिशय छान लागते. मुख्य म्हणजे तुम्ही गरम भाताबरोबर, मुगाच्या खिचडीबरोबर खाऊ शकता किंवा मस्त ही गरम गरम पिऊ पण शकता. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. जरा जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.